हरे कृष्णा. आज आपण भागवतमच्या दुसऱ्या अध्यायातील दुसऱ्या स्कंदाच्या दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक 32 आणि 33 बघण्याचा प्रयत्न करूया. त्यामध्ये आपण
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य
नारायण नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरये.
नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया.
भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. श्लोका नंबर 32 आणि 33. एते श्रुती ते नृपवेद गीते
एते श्रुती ते नृपवेद गीते
त्वया अभीष्ट पृष्ठे च सनातने च.
त्वया अभिपृष्टे च सनातने च.
ये वै पुरा ब्रह्मणे आह तुष्टः
ये वै पुरा ब्रह्मणाः तुष्ट
आराधितः भगवान वासुदेवः.
आराधितः भगवान वासुदेवः.
न हि अतः अन्य शिवपंथाः
नहि अतः अन्यः शिवपन्थाः
विशतः संसृतौ इह.
विशतः संसृतौ इह.
वासुदेवे भगति भक्तियोगः
वासुदेवे भगवती भक्तियोगः
यतः भवेत्.
यतः भवेत्.
एते श्रुती ते नृपवेद गीते त्वया अभीष्ट पृष्ठे च सनातने च. ये वै पुरा ब्रह्मणे आह तुष्टः आराधितः भगवान वासुदेवः. न हि यत अतः अन्यः शिवपंथा विशत संसृतौ इह. वासुदेवे भगवती भक्ती योग यत भवेत्. भाषांतर. महाराज परीक्षित, तुमच्या योग्य चौकशीच्या उत्तरात मी जे काही वर्णन केले आहे ते वेदांच्या आवृत्तीनुसार आहे आणि ते शाश्वत सत्य आहे हे जाणून घ्या. हे भगवान श्रीकृष्णाने ब्रह्माला वैयक्तिकरित्या वर्णन केले होते, ज्याच्यावर योग्यरित्या पूजा केल्यावर भगवान संतुष्ट झाले होते. भौतिक विश्वात भटकणाऱ्यांना साठीही भगवान श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष भक्ती सेवेपेक्षा मुक्तीचे दुसरे कोणतेही शुभ साधन नाही. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण. या दोन श्लोकांमध्ये जे आपल्याला सांगण्यात आलंय की भगवंतापर्यंत पोहोचण्याचे दोन मार्ग आहेत. एक सद्यस्थिती, सद्य युक्ती आणि दुसरा एक क्रमयुक्ती. त्या दोन मार्गांविषयी यात चर्चा करण्यात आली आहे. आणि दुसऱ्या श्लोकात त्यांनी भगवंताची सेवा करून जो भक्तियोग मार्ग सर्वश्रेष्ठ त्याच्याविषयी चर्चा केली आणि त्यासाठी त्यांनी आचार्य श्रीधर स्वामी आणि अनेक आचार्यांच्या जसे जीव गोस्वामी वगैरे यांचं त्याविषयी काय मत आहे ते सांगितले की भक्ती योग सगळ्यात सोपा, सोपा, साधा, नैसर्गिक आणि अगदी सहज त्रास न होता करणारा मार्ग आहे आणि तोच एकमेव मानवासाठी आनंद प्राप्त करण्याचा स्रोत आहे. ही चर्चा करण्यात आलेली आहे. प्रभूजी आपल्याला अगदी सरळ सोप्या भाषेत सांगतील, सांगाव्यात त्यांनी, यासाठी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर आपण इथे पाहतोय की शुकदेव गोस्वामीजींनी परीक्षित महाराजांनी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरे दिली आणि ते सांगतायत की मी केवळ तुमच्या प्रश्नांची उत्तरे नाही दिली, तर त्या प्रश्नांची उत्तरे मी जे ब्रह्मांना वेदांचं ज्ञान मिळालं त्याच्या आधारे दिली आहे. आणि वेदांचं ज्ञान जे आहे ना ते शाश्वत सत्य आहे, कारण की ते स्वयं भगवान श्रीकृष्णांनी वैयक्तिकरित्या ब्रह्माजींना सांगितले होते, जेव्हा ते ब्रह्माजींवर त्यांच्या भक्तीमुळे संतुष्ट झाले होते. आणि एवढंच नाही तर भौतिक विश्वात आपल्यासारख्या भटकणाऱ्यांसाठी भगवान श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष सेवेव्यतिरिक्त दुसरा काही मार्ग सकल्प नाही, शुद्ध नाही. अर्थात आपण जर इथे पाहायला गेलो जसं माताजी बोलल्यात तसं आपल्याला जर शाश्वत सत्यापर्यंत पोहोचायचं आहे, तर वैदिक अधिकारांविषयी विचार करायचा आहे, तर आत्ममुक्तीसाठी दोन मार्ग उपलब्ध आहेत. एक थेट भगवद्धामात प्रवेश घेणं आणि दुसरं हळूहळू उच्च लोकांपासून मधून टप्प्याटप्प्याने प्रगती करत जाणं. आता हे दोन्ही मार्ग वेदांनीही आणि भागवतमधून सुद्धा सिद्ध आहेत. याचा विशेष उल्लेख आपण जर पाहायला गेलो तर बृहदारण्यक उपनिषद मधल्या 6व्या स्कंदातल्या दुसऱ्या अध्यायातल्या 15व्या श्लोकामध्ये येतो. शुकदेव गोस्वामी हे स्पष्ट करतात की हे जे ज्ञान आहे ते भगवान श्रीकृष्णांनी स्वतः दिलेलं आहे ब्रह्मांना आणि त्यातून शिष्य परंपरेचा उत्तम उगम झाला आहे. तर सत्य कसं आहे ना, शाश्वत आहे. त्यात ना नवीन मत आहे ना शंका आहे. प्रमाणित अधिकाऱ्यांकडूनच ते समजता येतं. जसं आपण सामान्य लोक बहुतेकदा वैज्ञानिक जे काही म्हणतात ते मान्य करतो, तसंच वेदांचं ज्ञान हे पारंपरिक प्रमाणे परंपरेनेच समजले पाहिजे. आणि ते जेव्हा आपल्याला समजते तेव्हाच आपल्या हृदयातील रोग, भौतिक आसक्ती हे नष्ट होऊ शकते. कारण की पाहायला गेलो तर दोन मुख्य दोष आहेत पहा आपल्यामध्ये. एक, सृष्टीवर अधिपत्य गाठण्याची इच्छा. आपण म्हणतो ना की जीवाचं पतन होतं म्हणून जीव काय होतोय की आध्यात्मिक दुनियेतनं या भौतिक दुनियेत आलाय. तर हे पतन एकदा होत नाही, तर दोनदा होतं. पहिलं पतन जेव्हा आपल्या मनामध्ये सृष्टीवर अधिपत्य गाठवण्याची इच्छा होते, आणि दुसरं पतन केव्हा, जेव्हा पदार्थ व भोगांची आसक्ती निर्माण होऊन जाते. आणि हेच हृदयाचा विकार आहे, हृदयाचा रोग आहे. आणि याच्यावर उपाय एकच, आणि तो म्हणजे कृष्ण चैतन्य. जसं भगवंतांनी स्वतः आपल्याला तिसऱ्या अध्यायातील 43वा श्लोक आहे, नंतर 15व्या अध्यायातील 20वा श्लोक आहे, यामध्ये स्पष्ट सांगितलंय की आध्यात्मिक बुद्धीने आणि प्रेमपूर्वक भक्तीनेच हा जो काही मोह आहे ना तो आपल्याला जिंकता येतो. आणि तेव्हा शुद्ध भक्ती निर्माण होते, ज्याच्यासाठी आवश्यकता आहे अनन्य चेतः. आता हा शुद्ध भक्त कसा असतो? त्याला फक्त कृष्णच हवा असतो, कृष्णालाच तो इच्छितो. स्वर्ग, मोक्ष, ब्रह्मलीनता याची इच्छा करत नाही. त्याला निष्काम म्हणतात. जसं चैतन्य चरितामृत मध्ये आलंय, निष्काम भक्त बाकी सकले अशांत. म्हणजे शांती आणि आनंद केवळ भक्तालाच मिळू शकतो. कृष्ण जो आहे त्यामुळेच भक्ताला कधीच विसरत नाही आणि भक्तही कृष्णाला विसरत नाही. आणि हे प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी मुख्य साधन काय आहे? महामंत्र. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि म्हणूनच भक्तियोग हाच एकमेव निश्चित प्रगतीपथ आहे. आणि जेव्हा आपण या भक्तियोगामध्ये स्वतःला सामील करून घेतो, तेव्हाच आपल्याला काय होतं, आनंद प्राप्त व्हायला सुरुवात होते. जो भौतिक जीवनातून मुक्त होण्यासाठी केवळ भक्तीचाच एकमेव योग्य मार्ग आहे. तसं ज्ञान, कर्म, योग हे सुद्धा आहेत, मार्ग आहेत, परंतु तेही शेवटी काय करतात, भक्तीच्याच दिशेने नेतात, पण त्यासाठी शेकडो जन्म घ्यावे लागतात. आणि म्हणूनच आपण जर पाहिलं तर पहिल्या स्कंदातल्या दुसऱ्या अध्यायातल्या 8व्या श्लोकामध्ये सांगितलंय की जोपर्यंत कर्म किंवा कर्तव्य कृष्ण कथेमध्ये आसक्ती निर्माण करत नाही तोपर्यंत ते निष्फळ आहेत, श्रमेव केवलम. आणि म्हणून निष्काम कर्तव्य पार पडण्याचं खूप खूप आवश्यकता आहे. जसं भगवंतांनी स्वतः सांगितलंय पा की तुम्ही कर्म करा आणि त्याच्या फळांची चिंता करू नका. खूप महत्वपूर्ण श्लोक भगवंत म्हणतात दुसऱ्या अध्यायातील 47वा, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतु भूः मा ते संगः अस्तु अकर्मणी. म्हणजे कर्तव्य करावं पण त्याच्यावर फळांची आसक्ती नसावी. निष्काम कर्मच मोक्षाकडे नेतो. फक्त कर्म न करता कृष्ण चेतनेसह कर्म हेच उद्दिष्ट असले पाहिजे. आणि भक्तीविना केलेली कुठलीही साधना कधीच मोक्ष देत नाही. सगळ्यात महत्वाचं आहे ते हे सेवा आणि समर्पण. आणि आत्म्याला सुद्धा खरी त्याचीच गरज आहे. पिंजऱ्यातील पक्ष्याप्रमाणे आत्मा बाह्य सुखाने समाधानी होत नाही. आपण ही कथा आधी सुद्धा ऐकलेली आहे की कसं ती स्त्री आहे ती त्या सोनेरी पिंजऱ्याची खूप चांगली देखभाल करायची, पण त्याच्यामध्ये असलेल्या पक्ष्याला तिने जेवणच दिले नाही. तर काही दिवसांनी काय झालं, तो पक्षी मरण पावला. तसंच आपण जर आपल्या या बाह्य शरीराविषयीच विचार करत राहिलो तर आपल्याला कधीही समाधान मिळणार नाही आणि आपण जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात अडकून राहू. आपल्याला आवश्यकता असते, एका आत्म्याला आवश्यकता असते पूर्ण स्वातंत्र्य आणि परमात्म्याशी थेट भेट. आणि ही प्राप्ती फक्त भगवंतांची कीर्ती ऐकून गुणगान करूनच शक्य आहे. जसं आपण आठव्या अध्यायात पाहिलं की आठव्या श्लोकात पाहिलं श्रमेव केवलम, आणि त्याच अध्यायात 14व्या श्लोकामध्ये आपण पाहतो की निरंतर श्रवण, कीर्तन, ध्यान व पूजा हीच खरी जीवननीती आहे. आणि कालही आपण पाहिलं की दिवसातून कमीत कमी 3 वेळा तर शुद्ध भक्तांची सेवा हे मोक्षाचे द्वार आहे. कारण की पुढे 14व्या नंतर 16व्या श्लोकात तेच आलंय की शुद्ध भक्तांची सेवा केल्यानेच कृष्ण कथा ऐकण्याची रुची निर्माण होते. म्हणजे श्रद्धा, श्रद्धेमुळे साधुसंग, साधुसंगामुळे भजनक्रिया, भजनक्रियामुळे रुची, रुचीमुळे आसक्ती आणि आसक्तीमुळे भक्ती. तर भगवंतांच्या सेवकांची सेवा केल्याने भगवंत जास्त संतुष्ट होतात. आणि 18व्या अध्यायात 68 आणि 69व्या श्लोकामध्ये भगवंतांनी हेच सांगितले. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा भगवंत आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये सदैव रत असायला पाहिजे. भगवंतांनी तेच सांगितले, ये इदम परमम गुह्यम मद्भक्तेषु अभिधास्यति भक्तिं मयीं पराम कृत्वा माम एव एष्यसि न संशयः. आणि पुढे ते म्हणतात, न च तस्मात् मनुष्येषु कश्चित् न मे प्रियः कृतमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरः भुवि. प्रभुपादजी आपल्याला सांगतात की कलियुगामध्ये खोट्या अवतारांपासून सावध राहा. जोपर्यंत शास्त्रानुसार सिद्ध होत नाही कोणालाही भगवंत मानू नका. चैतन्य महाप्रभू जे स्वतः भगवंत असूनही त्यांनी स्वतःला भक्त म्हणवून घेणं पसंत केलं, स्वतःची कधी पूजा घडवून आणली नाही. खरे भक्त देवतांची प्रतिष्ठा वाढवतात, स्वतःची नव्हे. आजच्या श्लोकात आपण हेच पाहतो की आनंद, मोक्ष, परमगती हे हवे असेल तर कृष्णाला शरण जा. जसं भगवंतांनी 18व्या अध्यायातल्या 66व्या श्लोकात सांगितलंय, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज. शुद्ध भक्ती साधा, भक्तांचा संग घ्या, कर्म निष्कामतेने करा, कृष्ण कथा ऐका, गुणगान करा. याशिवाय जर दुसरं काहीही केलं ते केवळ आणि केवळ कालबाह्य फळ आहे. आणि हे कोणी मनाने बोलत नाहीये, तर इव्हन जे महान आचार्य होऊन गेलेले आहेत त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की भक्ती योग, भक्ती हेच धर्माचं सर्वश्रेष्ठ उदाहरण आहे. श्रीधर स्वामी, जीव गोस्वामीजी यांनी सुद्धा सांगितलं की भक्तियोग सोपं आहे, सरळ आहे, नैसर्गिक आहे, समस्यांपासून मुक्त आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एखाद्या मनुष्याला जो आनंद मिळू शकतो त्या आनंदाचा स्रोत केवळ भक्ती हेच आहे. कुठे सनातन गोस्वामी, शुकदेव गोस्वामी अजून काय सांगतात ते ऐकण्यासाठी आपण भेटूया पुढच्या सत्रामध्ये. हरे कृष्णा.